ते बघा कुणीकडे कसं दोघं बसायचे ते बघा ते.
कुठं कुठं बसायचं?
सांग.
तुझा डावा हात आहे.
तो पाट दे आणखी एक तो पाट घे तिला मोठा पाट.
डाव्या हाताला त्यांच्या तुम्ही बसायचं.
थांब थांब, यांच्या शिदोऱ्या शिदोऱ्या यांच्या काढू.
डावा कुठला हात?
त्यांचं तसं करते की.
उजवा झालाय.
मग ते
तुमच्या डाव्या हाताने तिला बसवा.
आणि की तू त्या बाजूला जा आणि तिला इकडे बसू.
होतं ते बरोबर होतं की काय ग बाई.
हे आणि मध्येच.
मी मग असे व्यवस्थित ठेवलेला पाट बरोबर.
बस.
बसा जरा, लाईट आली येईल का नाही 5 मिनिटं? फुगा फुटला काय, एक सुद्धा फुगा राहिला.
हातातच घेऊ आणखी फुगा पटकन फोड.
ते पुढं सरकवता.
असं दे की हो.
त्या त्या पोराचं कर.
कुठल्या?
त्या पिवळ्या टी शर्ट वाल्या.
मला आवडले.
त्याचं काय नाव नाही काय? अगं त्याचं नाव माहित नाही का?
ए, भाभी भाभी आमची राहिली भाभी. ए तुळशी, ये इकडं, मला करायला लावला तर तुम्ही जरा की.
ते आवाज येतो.
होय, नाही ते इंस्टाग्रामला गाणं बसत. आता काय करायचंय? रेखा ताई.
ही तिला हे कर, इकडे येतो अशी.
रेखा वहिनी.
तू एक इकडं, अरे का इकडे तू.
आज कोपऱ्यात घातला का आता आणि बाहेर बोलवा. बारीक सारीक.
काय या लाईटीनं काय भाभी गोळ केला?
बाहेर या.
हा, एक जण वाटे आत घ्या.
एका बुट्टीत बिट्टीत कशाला वरतून घे आणि ताटं दे.
हे कर वर्षा, तिला हळदी कुंकू लाव.
दीपा, हळदी कुंकू आणले काय ग?
दिल्या ते की वाट्या लावून. अरे अनिकेत बरं तो जरा उभा असं गुडघ्यावर उभा राहते नुसतं असं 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 राहा, असं असं राहा, असं असा बस आणि तिला ती गुच्छ दे.
आता ती बंद चालू करा की ती चालू मध्ये.
नको नको, ह्यातच दिसून देते लागलंच.
बंद चालू करा की.
आहे की हातात.
अहो, उठा की.
उभा राहा की उठा.
ए, जा तू उभा राहा, तू उभा राहा
उठून की बाबा.
हे नको असले आवर.
आता 2 मिनिटं झालं असतं उठून.
घे रे, तिच्या आवाज आहे.
हौस आहे की रे तिला.
घे, घे, उठ ना रे, का- आणि कशाला?
त्यांच्यावरची.
उठ. ए, उठ गं, उभा राहा तू.
उठ की आणि घे.
काय?
लय आयुष्य आहे.
बरोबर आहे, होय?
तुम्ही वर उभा राहा, त्यांनी गुडघ्यावर बसून दे खाली. अंकिता, उभा राहा.
लागू, ह्या काय, ह्या.
हा. दे आता.
जरा हसून दे रे, हसत दे. आणखी तर तुला हसू नको, दात दिसायला. हा, आणखी तोंड काळ मिठ दिसायला लागले.
ए, रिमोट दाबा.
अहो, पण त्याचं तोंड दिसू दे की.
खाली किती जरा.
जरा लांब घ्या दोघं, एकदम दिसू देत असे.
बघा भाभी.
हा, बघा, हा, हा. जरा
नाही, तो दिसतच नाही.
ते नाही दिसते, ते हात काही नको.
ती बसायच पाहिजे.
जरा असा वर हात कर की.
दिलंय ना वर.
हात वर कर. हा हा बघ आता कसं. हा.
रिमोट दाब.
रिमोट दाबतो.
हा, ओके.
ते जरा फिरवून दाखवा मग चालू आहे का बघू ते.
ए बाबा.
बघ बरं. होय, आधी बघ बरं. मी म्हणजे फिरवून हात दुखायला लागलाय माझा.
काय वाण्याला काय वाण्याला करायचं?
चालू आहे, चालू आहे.
दूध सारखं पूर्ण कसं.
नाही तर तुम्हाला आपलं ऍक्शन करायला लावा, मी आपलं नुसतं मोबाईल फिरवून रिकामं.
बघा की माझा वापर करून घ्यायचे त्याचा.
दूध पियाचं नाही सारखं बाबा. माणसं नाव ठेवते.
नाही वट्यात.
जरा घे किती हा ते उठून जरा सरळ बस की.
तिला ब्लाऊज पीस घाला की वाट्यात.
कमरपट्टा बांधलाय ना ते.
कमरपट्टा बांधला आता.
जरा ढिल्लं कर की 5 मिनिटं.
जरा ते ढिल्ल कर की जरा.
ते ना पपी ते ब्लाऊज पीस घाला की वाट्यात तिच्या.
हा आहे की त्यात सगळं?
नवा असं ब्लाऊज पीस हातरायचं आणि मग त्याच्यात वाटी द्यायची.
हा नाही आली की तो का बस बस. ते अंजीर घाल पहिला अंजीर.
काय घालू सांगा बाई आधी.
त्यात आहे बघ अंजीर, ते हे आंबा आंबा घाल.
ही सगळीच असं पाच वस्तू बांध.
ते सरळ कर जरा समोरच बिंदी. बिंदीला मग पुढे जरासं हे लावा.
ए ते कपाळाचं सरळ कर तिच्या अनिकेत.
बरोबर आहे, जम्पर कसं वाट्या राहताय पाहिजे.
होय, तांदळाचं का नाही
काय नाही.
आहे की त्या साडीतला कुठे ठेवला पीस मगाशी?
पांढरं होत नाही.
त्या पीस आहे.
हे आता आलेत की ब्लाऊज त्यातलं एक हिरवं हातरलं.
हिरवा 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 आहे बघ त्याला.
हाय की हिरवा आहे की.
हा द्या त्या साडीतलं.
म्हणजे ते गुंडळून वर काढायला बी येतंय ना, हळूच वरती.
साध्या पिसात द्या.
ते गुंडळून साधा पीस घ्या
तसलं नको ग काकी,
होय होय, ते
हो.
साधं दे साधं.
घाण होणार ते. घाण होणार ते.
हे हिरवं दे हिरवं.
ठेवून दे.
होणार वर हे होणार ते.
थांबा की हाय इथं.
तसंच बाहेर करून ठेवायचं असतंय ते.
असंच धरायचं तिला लावा तुझ्या धरा.
लय मोठं करा असं, म्हणजे ते गाठ
हा
मोठं करा, मोठं करा
नाही
असं बांधून
नारळ.
नाही, मोठं करा अजून.
तसं ना,
तांदळा अजून मोठं करा की.
जावा की मग पुढे. तसं नव आणि असं नव. हा
म्हणजे कसं ते उचलून का नाही उचलून वटी हल हे होत नाही हो.
सगळे व्हिडिओ झाले. उठलून उठलून वटी उठून
हळू की बाय, टाकू नको म्हणजे झालं.
उठलून उठलून वटी.
साधा आहे काय?
साधा पीस कसं उचलून बांधायचं असतंय.
हाय की साधा पीस सोनाली दे की त्यातला साधा पीस.
अगं आता आल्याला त्यात हिरवा आहे का बघ की.
हाय हाय, थांबा, हाय हाय.
हाय हाय इथं. हाय की इथं. साधा आहे.
मंगल मंगल
आता टाकलाय की मी त्यात.
हाय मागे
धर की हे जरा. माझा मोबाईल बघतो पहिला कुठं मला नाही बरं वाटलेलं.
हाय का? हाय की आता टाकले की मी सुट्टा पीस टाकलाय की ग सोनाली त्यात.
हात नाही का हिरवा?
हे घ्या.
हात तर
सगळा पूर्ण खोला ते.
म्हणजे कसं वाटीला धक्का लागत नाही.
असंच बांधायचं.
ओ ताई या की.
तीच की वाटीला धक्का लागत नाही हो.
काय केलं असं?
हळूच उचलता येतं.
पीस
बस की.
धर सरळ त्याला.
पकडो शूटिंग. बरं त्यानंच होते शूटिंग.
त्याने फिल्टरच लावलेलं नाही व्यवस्थित. मंगल फिल्टर लावत्यात व्यवस्थित.
होय, लयच काय.
लय काळा फिल्टर लावलाय.
वट्यात पसरत आहे वर कशाला धरायचं?
नारळ.
सांडायची नाही बघा.
खाली टेकी मांडीवर काही नाही.
आणि ते वटीचं सामान आणि नारळ मोठा घाला ते.
नाही हो, ते बंद कर. धर. सरळ धरा खाली.
आणि पाच फळं घाला.
सरळ फिल्टर लावून हे करा.
टेकले गुडघ्याला.
बंद करा की.
त्याच्याकडे रिमोट आहे, आमच्याकडे नाही.
बंद करते.
हे जरा फिल्टर चांगलं लाव जरा.
आणखी फिल्टर लाव चांगला, काळा लय चेहरा दिसायला.
आधीच लाईट नाही.
हे जरा.
तोंड कुठं असं करायचं ना असं इकडं.
काढ बाकी.
लावून दे. नारळ पकड.
बाटली काढ की.
ठेव त्या खाली.
हातात धर नारळाला.
पाच जणी म्हणून नारळ घालतील. पाच जणी म्हणून तिथं उभा राहायला जागा नाही.
जागा आहे आपल्या त्या दोघी जावा की.
काय उभा राहायला? हात लावायचा हो नुसतं.
असू दे.
तीन नारळासकट.
पाच घाला फुल.
थांबा ते मी आधी
तुमच्यातल्या दोघीच लावा की हात.
ताई मनीषा उठा की तुम्ही दोघी तिघे उठा. मी
पाच जणी होते.
या.
हात लावा सगळ्यांनी म्हणजे पाच जणी.
पहिला पोरगा घेणार आहे.
एकामेकाला हात लावायची.
या की हो.
ताईला आमच्या पहिलाच आहे दोन्ही पण.
ए जावा की.
या की.
लावा मला पोरी मला लय कंटाळा पोरीचा.
तुम्ही जावा.
ताई
जावा जावा.
ताई उठ की.
काकी.
मनीषा रंजना काकी उठा की.
हे या
हा, या या आणखी चार.
चला या. नुसता हाताला हात लावा लावा तर चालतंय.
काय त्यानं फिल्टर लावलेलं नाही बरोबर. तोंड पुढं जायला लागते तेव्हा तेव्हा खूप तोंड दिसतंय हो.
ए बेडवर बसा म्हणजे दिसल.
थांब होय, तसंच करतो.
ए बाय थांब.
आता दिसतंय.
पाच जण त्याला घेत तुम्ही इकडे तुम्ही उठा तिथनं.
तो काय करायचं काय करायचं?
घालतात की तेवढ्या लई जण नको.
जरा लाईट आली असती तर काय झालं असतं.
चौघे झाले पाच तिघे झाले.
आता खोट्यावानी झाल्यावर कार्यक्रम येणार नाही. कार्यक्रम झालेला आहे त्याने.
मग तुम्ही वर काढाय पाहिजे होतं.
हा,
वर म्हणत होती तिला वरच करूया.
मगाशी तेच म्हणत हो, वरती करा पैस झालाय.
थांबा.
अहो ऊन कसलं लागत होतं वर.
त्याला जाऊ दे, आता कुठं ऊन आहे?
थांबा इकडे.
खरं मस्त पैसे झाला असता नाही.
येते यायला थांब.
होय, फैज झाला असता आणि उजळ बी आला असता.
हा.
पाच जणी व्हा
मग आता शिदुला घेऊन वर जावा सगळीजण एक एक.
नको आता.
ए बाई आता आणि
ताई काकी ये की बाजूला
झालं का? फोटो आला का त्याचा?
खाली घ्या की, त्यांचा हात बी दिसेना.
जा की ग सोनाली जा की.
अहो मग त्यांचं तोंड दिसत नाही.
बघ की
सोनाली की.
अगं ये की बाई. पाच जणी व्हा की.
त्या साईडला सोनाली, तू त्या साईडला जा मग.
ताई तू उभा राहिलीस तिथं.
तुम्ही सारखा तिकडं.
त्या साईडला वहिनी या.
तोंड इकडे करा कॅमेऱ्याकडं.
दाजी.
येते ते.
तोंड इकडे करा.
झालं एवढे आले.
झाला एवढ्यांचं निघत नाही.
हिडीव आहे हो ह्यो. निघतंय एवढ्यान.
बस कर.
हा, झालं का?
काय
ते बंद करा आता.
ए, त्याला घे. ते माहित.
असू द्या.
नको आता नुसतं फोटो काढा.
माझ्या मोबाईलवर फोन करा. माझा मोबाईल देऊन मी चांगला व्हिडिओ करतो.
मम्मी त्याला बाहेर नाही जाऊ यांच्याकडे.
चल बघ, पप्पा आहे मोठे पप्पा त्याला घे, मोठे पप्पा आहे तर चल.
तुमचा मोबाईल घ्या बघ.
मग ते माझा नेलाय नका ते सिद्धार्थ नेलाय.
या की भाभी, जा की.
हे जावा की हळदी कुकू लावा जावा अश्विनी.
आहे तुझ्या हातात.
त्याच्या हातात आहे
दीपा बायकाच ना हळदी कुकू लावू सगळ्याच नाही.
जावा म्हणणार व्हिडिओ करून.
चार्जिंग संपले आणि काय घेऊ?
माझ्या मोबाईलवर फोन लावू सिद्धाला म्हणा माझा मोबाईल आणून दे.
काय झालंय?
बाहेर गेले ना.
हा
त्यात वटी भरणीचं बरोबर गाणं गावतंय आणि त्यात बसवायचं ते गाणं.
दीपा, ती बारक्या हळदी कुंकाची वाट्या घेऊन सगळ्याच हळदी कुंकू लाव.
त्यात गाणं तर लाव वटी भरणीचं.
त्याला करंट येत नाही. त्या लहान करंट सगळ्याच हळदी कुंकू लाव.
ते वटी भरणीचं गाणं कवा लावायचं माहिती काय?
हम्म.
दोघांनी उभा करून फोटो काढतात तेव्हा.
अहो खरं हे पोरगं किती असेल मुकेश पण माझा मोबाईल घेऊन गेले बघा.
कुठं येईल की आता.
कुठे गेले काय माहिती.
ऋषी होता ना आता इथं दारात.
काय पाहिजे?
जाणार आहे तिकडं ते व्हिडिओ.
लावणार म्हणते.
फिरव फिरव फिरव.
इथं काय करायचं?
ए, त्यात नाही ते पान ह्यातल्या घे आणि लाव की बायकासनी.
त्यांनी लावायला की दुसऱ्या बायका.
हाय त्या घेत शिदुरी नाही आहेत हळदी कुंकू.
झालं झालं काय झाली गोष्ट.
ते आहे ना हे करायचं.
पाणी आणि पाहिजे का प्यायला तुम्हाला? ए बाळ, आता तिथं
नको, राहू दे सोड.
तुम्ही काय पाहुण्यावाने तुम्ही जाऊन घ्या जाऊ पाण्यात.
प्या जावा की, गोळा हल्लाय तुमच्या पोटातला. पाणी प्यायल्याशिवाय ते राहत नाही. प्या जावा की, काय आता करते? दुखायला आले पोटात कवा धरणं. तिने गलासभरच पाणी दिलंय तांब्यात.
काय घे पोरगं मोबाईल.
अरे ते हे मंगल.